तुम तुम्हारे साथ हैं.
चला जावा तुम्ही, जावा. आम्ही केला अभिनंदन.
भारत माता की जय. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
पक्षांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला भेट दिली आहे. जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा यांच्या शुभ हस्ते आदरणीय श्रीमंत
आदरणीय छत्रपती खासदार उदयनराजेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि छत्रपतींना एक विश्वास देतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी जेवढे 2500 बूथ अध्यक्ष आहेत, जेवढे सुपर वॉरियर्स आहेत आणि जेवढे शक्ती केंद्र प्रमुख आहेत आणि जे सगळे नेते आहेत, हे कुठेही आपल्या प्रचाराला कमी पडणार नाही याची ग्वाही देतो आणि थांबतो. परत एकदा मी सांगतो, ही लढाई जरूर एखाद्या उमेदवारामध्ये असेल, परंतु ही लढाई देशाच्या दृष्टीनं विकास पुरुष यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ज्यांनी या काही या देशासाठी केलं नाही, जे नुसते वल्गना करतात, कुठल्याही विकास कामाचा रोडमॅप नाही, देशाचा रोडमॅप नाही, असे बालिश राहुल गांधी यांच्यामध्ये आहे. तर आपल्या सगळ्यांना ठरवायचं आहे, उद्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हवेत का राहुल गांधी हवेत, त्यासाठी आपल्याला Satara Loksabha लढायची. आणि म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला मोठ्या ताकदीनं आपले नेते आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून द्यायचे.
छत्रपती उदयनराजेंची उमेदवारी पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी डिक्लेअर झाली. खरं तर सर्वांनाच कॉन्फिडन्स होता की एक ना एक दिवस या ठिकाणी ही उमेदवारी डिक्लेअर होणार आहे, परंतु काही मंडळींना थोडंसं एक यातून मजा येत होती की अजून उमेदवारी डिक्लेअर नाही, काय होणार आहे काय नाही. पण ज्या कार्यकर्त्यांचं खरंच महाराजांचे प्रेम आहे त्या सर्वांना एक कॉन्फिडन्स होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी अधिकृत डिक्लरेशन झालं. आणि खरं तर येणाऱ्या काळामध्ये त्या लोकसभेचा निकाल सुद्धा काय हा आपल्या सर्वांना माहिती आहे. मागच्या वेळेला जे काही 19ला झालेला आपला पराभव आहे, हा पराभव यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं 2024 मध्ये एका फार मोठ्या विजयामध्ये परावर्तित होणार.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. अब की बार मोदी सरकार. अब की.